Tharla Tar Mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो की पुन्हा आजीची तब्येत प्रियाचा विचार करून खूप बिघडलेली असते. त्यांना चक्कर येते आणि त्या बेडरूममध्ये येतात. तेव्हा कल्पना सायलीला म्हणते की तेव्हा तूच तिथे होती ना, तू काही बोललीस का पूर्ण आजींना? तुझ्यामुळेच तर झालं नसेल ना हे. सायली म्हणते हो काय म्हणताय तुम्ही, मी तर तिथे नव्हते, पण त्यांना माहितीही नव्हतं मी आलेले. आता अर्जुन हा अश्विनला फोन लावत असतो परंतु not reachable असतो. इकडे महिपतने प्रियाचा गळा दाबलेला असतो आणि तो रागारागामध्ये तिला म्हणतो, कोर्टात काय म्हणालीस तू? हा खून साक्षीने केला आहे, परत एकदा म्हण बरं. असं म्हणत रागारागाने महिपतने प्रियाचा गळा घट्ट आवळ आवळलेला असतो आणि तिथे साक्षीसुद्धा असते आणि प्रिया आता कशी वाचणार आहे हे तिलाच माहिती. इकडे कार्यक्रमामध्ये अर्जुन आणि सायली दोघंही बसलेले असतात. तेव्हा घरामध्ये बेल वाजते आणि अचानकपणे एक पत्र येतं. त्या पत्रामध्ये आता अर्जुनबद्दल नवीन संकट असतं.